कथेच्या या 5 दिवसामध्ये ते बाबांचं दर्शन निश्चित घेतील, पण पहिल्या दिवशी 11 तारखेला आल्यानंतर पहिली शिर्डीला मिरवणूक झाल्यानंतर ते लोणीला मुक्कामाला थांबतील आणि निश्चित या 5 दिवसामध्ये बाबांचं दर्शन घ्यायला ते येतील.
आता पाऊस येऊ नाही तर पूर येऊ, आपले बोर्ड लागले, त्यामुळे आपण जर कथा कॅन्सल केली तर मग महाराष्ट्र दुसरं कोणी घेऊ शकत नाही असं आपलं नाव आहे. त्यामुळे आपल्याला ती कथा आता पार पाडायचीच आहे. किती संकट आलं तरी ती कथा पारच पाडायची. आता मी ते ठरवलंय. आम्हाला आपल्याला आलं का पाणी, आलं का पाणी, पण म्हटलं हात थकायचं नाही. हे महाकाल आपली परीक्षा घेतो आणि या महाकालाच्या परीक्षेमध्ये शिर्डीचा प्रत्येक युवक ताकद लावून त्याच्यामध्ये यशस्वी होणार हे आपण त्या ठिकाणी.
शिर्डी येथे परमपूज्य प्रदीप मिश्रा यांच्या अमोघवाणीतून शिवमहापुराण कथेचं आयोजन होत असून महाराजांची शिर्डीतून भव्य अशी मिरवणूक पार पडणार आहे. त्या मिरवणुकीचे आयोजन 11 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 4 ते 6 वाजता होणार असून जास्तीत जास्त महिलांना जनजागृती करून या कार्यक्रमात उपस्थित राहण्याचं आवाहन शिर्डीतील भाजपा पदाधिकारी, अधिकारी, युवक, महिला तसेच ग्रामस्थांना डॉक्टर विखे पाटील यांनी केलंय. तसेच प्रदीप मिश्रा महाराज हे दुसऱ्या दिवशी श्री साईबाबांच्या मंदिरात सद्गुरू साईबाबांचं दर्शन घेणार असल्याची माहिती डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली असल्यानं साई भक्तांमध्ये देखील समाधानाचं वातावरण आहे. तसेच कार्यक्रमाच्या ठिकाणी अभूतपूर्व भव्य दिव्य असा चारधाम आणि 12 ज्योतिर्लिंगांशी जोडणारा अभूतपूर्व सांस्कृतिक देखावा साकारला जाणार असल्याचं सांगत शिर्डी व पंचक्रोशीतील महिला भगिनींनी या आध्यात्मिक आनंदोत्सवाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
11 तारखेला साधारण संध्याकाळी 5 ते 7 या काला, 5 ते 6 धरू आपण, 4 ते 5 ते 5. परमपूज्य प्रदीप मिश्राजी यांचा आपण मिरवणूक शिर्डीमधून काढणार आहोत. ही मिरवणूक काढत असताना रस्त्याच्या एका बाजूनेच ती निघेल, पण ती निघत असताना दोन्हीही बाजूला महिलांची संख्या तसेही जवळपास 2500 तर नोंदणी तशी झालेली आहे. आपण राहत्याच्याही महिलांना, राहत्याच्याही भारतीय जनता पार्टीच्या लोकांना विनंती करू की शिर्डीच्या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावं. 1 किलोमीटर साधारण आपल्या मिरवणुकीचा पॅच राहणार आहे. महाराज म्हटले मी 1च किलोमीटर फार तर फार मिरवणूकमध्ये असेल, त्याच्यानंतर मला जिथं मुक्काम आहे तिथं जायचं आहे. तर 1 किलोमीटर मध्ये आपलं कोणता पॅच निवडायचा, प्रत्येकाने आपले आपले भाग निवडून महिलांमध्ये जनजागृती करून महिलांची बैठकी घेऊन त्यांच्या स्वागताची तयारी, आपण रस्त्यावर रांगोळी कशी काढणार आहोत, आपण कसं स्वागताचं नियोजन करणार आहोत, हे तुम्ही आज मी फक्त चर्चेमध्ये सोडून जातो. 6-7 तारखेला परत एकदा मुख्य आयोजकांमध्ये जे जे नियोजन केलं असेल, जे जे वेगळ्या वेगळ्या समितीचे अध्यक्ष असतील त्यांना बरोबर घेऊन आपण ते सगळ्या नियोजनाचा अभ्यास करू. काय राहिले काय नाही, कोणी मागे राहतंय का, आणि एक जंगी स्वागत आपण केलं पाहिजे. त्याच्यामध्ये माझा अनुभव कमी आहे, पण आपण ढोल आणायचं तर कुठून आणला पाहिजे, अजून काही आपण देखावा आणू शकतो का, या सगळ्या गोष्टींच्या सूचना तुम्ही अध्यक्षांकडेही देऊ शकतात, गमेकडेही देऊ शकतात, कोणाला त्याच्यामध्ये योगदान द्यायचं असेल तुम्ही तसंही देऊ शकतात. तर हा झाला मिरवणुकीचा भाग 11 तारखेचा 4 ते 6 मधला. आणि 12 ते 16 यामध्ये मला किमान पळणारे, मी परत सांगतो, किमान पळणारे आणि 35 वर्षाच्या 40 वर्षाच्या आतले संयोजक लागतील जे तिथं आपला वेळ द्यायला तयार असतील. 12 ते 6, दुपारी 12 वाजेपासून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तिथं नियोजनाला मला शिर्डीमधून मुलांची आवश्यकता आहे, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची आवश्यकता आहे. जी कोणाची भावना असेल, ज्या कोणाला वेळ देणं शक्य असेल, अनेक लोक व्यावसायिक आहेत. आता पाऊस येऊ नाही तर पूर येऊ, आपले बोर्ड लागलेत, त्यामुळे आपण जर कथा कॅन्सल केली तर मग महाराष्ट्र दुसरं कोणी घेऊ शकत नाही असं आपलं नाव आहे. त्यामुळे आपल्याला ती कथा आता पार पाडायचीच आहे. किती संकट आलं तरी ती कथा पारच पाडायची. आता मी ते ठरवलंय, आम्हाला इतका रोज त्या ग्राउंडवर आलं का पाणी, आलं का पाणी, पण म्हटलं हात थकायचं नाही. हे महाकाल आपली परीक्षा घेतोय आणि या महाकालाच्या परीक्षेमध्ये शिर्डीचा प्रत्येक युवक ताकद लावून त्याच्यामध्ये यशस्वी होणार, हे आपण त्या ठिकाणी महाकालाच्या आशीर्वादाने पुढे जाणार आहोत. कारण की तो एक कार्यक्रम झाल्यानंतर मला असं अंतर्गत मत वाटतं की आपल्या परिसरामध्ये सगळे संकट दूर होतील, ही अंतर्गत भावना आहे. शेवटी धार्मिकतेमध्ये आपली आपली भावना असते. असा कार्यक्रम जो महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यामध्ये कोणी घेऊ शकला नाही. महाराष्ट्रामध्ये जळगावला कथा होती, त्या लोकांनी नाही म्हणून सांगितलं कारण की पाऊस पडतो, ती ऑनलाईन झाली. त्याच्या अगोदर घृष्णेश्वरला कथा होती, ती पावसामुळे ते नाही म्हणले, ती कॅन्सल झाली. मग मला महाराजांचा फोन आला की आप ले सकते हैं क्या? मैंने कहा नहीं, हमारे इसमें डिक्शनरी में ही नहीं, कुछ भी हो जाए आपकी कथा होएगी, शिर्डी में ही होगी और हम लोग इसको यशस्वी करके दिखाएंगे. हे आपण तुमच्या वतीने शब्द दिलाय. म्हणून चिखल असो काही असो, आपल्याला दिवस रात्र काम करायचं, आपण ते करणार. आणि जो आपण अभूतपूर्व देखावा उभा करतोय, तुम्ही कधी ग्राउंडवर गेला तुम्हाला लक्षात येईल, तर 500 फुटाचा मोठा देखावा, त्या देखाव्यामध्ये जे सेंट्रलचं डोम आहे, जे सेंटरचा मंडप आहे, तिथं आपण 4 धाम घेतलेत आणि दोन्ही डोमला इकडं 6 ज्योतिर्लिंग घेतलेत, इकडं 6 ज्योतिर्लिंग घेतलेत. तो देखावा महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा शंकराचा देखावा राहणार आहे, महादेवाचा देखावा राहणार आहे. आणि असं अभूतपूर्व नियोजन आपण करत आहोत. या नियोजनामध्ये आपण सहभागी व्हा. लागलं पुण्य लागलं, नाही मिळालं नाही मिळालं.
काम करत राहायचं. कोणाच्या पदरी काय परमेश्वराने ठरवले तुम्ही ठरवू शकत नाही.
पद्धतीने नियोजन असेल, कथा दोन ठिकाणी कॅन्सल झाली.
नियोजन हे महाकालच ठरवतील. मला विश्वास आहे की महादेवाचा आशीर्वाद आम्हाला मिळेल. आम्ही तयारीला लागलेलो आहोत, आम्ही तयारी करणार आहोत आणि किती जरी पाऊस आला तर ही कथा आम्ही करून दाखवणार. ही जिद्द आम्ही आमच्या प्रत्येक माता भगिनीची जी अपेक्षा आहे की इथं कथा व्हावी, त्या बहिणींच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी मी असेल आणि आमचे सर्वच कार्यकर्ते सक्षम आहेत आणि आम्ही ते करून दाखवू. त्यांचं एक काय त्यांचा एक नियम असेल, ते एक मूर्ती आणतात त्यांच्याबरोबर, तर ते ज्या ठिकाणी मुक्कामाला असतात तिथं त्यांना स्थापित ती पहिली करावं लागते आणि मग ते मंदिरात जातात. तर कथेच्या या 5 दिवसामध्ये ते बाबांचं दर्शन निश्चित घेतील, पण पहिल्या दिवशी 11 तारखेला आल्यानंतर पहिली शिर्डीला मिरवणूक झाल्यानंतर ते लोणीला मुक्कामाला थांबतील. ते 6 दिवस लोणीला मुक्कामाला आहेत आमच्या घरीच, त्यामुळं आम्हाला त्याचा एक आनंद आहे आणि निश्चित या 5 दिवसामध्ये बाबांचं दर्शन घ्यायला ते येतील. पहिलं जे रजिस्ट्रेशन आम्ही केलं शिर्डी विधानसभेमध्ये आणि राहत्या तालुक्यामध्ये 40,000 माता भगिनींनी स्वतःहून त्यांचे फॉर्म आणून दिलेले आहेत. तर मला असं वाटतं की 12 तारखेला जवळपास 1.5-2 लाख महिला राहतील आणि 16 तारखेला सांगत्याला कमीत कमी 7 लाख महिला येतील. ही माझी म्हणजे महिला आणि पुरुष मिळून एवढी गर्दी अपेक्षित आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये अनेक महिन्यांच्या नंतर कालावधीनंतर, कारण की 2 कथा ऑलरेडी पावसामुळे कॅन्सल झाल्या आहेत, तर महाराष्ट्राच्या अनेक ठिकाणात भागातून देखील लोक येणार आहेत. तर सगळ्यांचं नियोजन आम्हाला करायचं आहे. बाबांच्या आशीर्वादाने आम्ही करू, हा विश्वास आहे. आव्हान काहीच नाही, कथा आपल्यासाठीच आहे, आपल्या मुलांच्या आणि आपल्या परिवाराच्या उज्ज्वल भविष्यासाठी आहे. कथा आपल्या सामाजिक शांतता राहावी, शेतकऱ्यांना संकटातून बाहेर यावं, अशा अनेक माध्यम या कथेच्या वतीने आपण साध्य करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि या कथे झाल्यानंतर निश्चित तुम्हाला फरक दिसेल. ज्या ज्या ठिकाणी कथा झाली अनेक महिलांना त्याचा चांगला परिणाम मिळालेला आहे आणि या कथेनंतर देखील आपल्या परिसरामध्ये संकट दूर होतील, ही एवढीच शंकराचार्य प्रार्थना.